आम्ही आलो आहोत वॉलमार्टमध्ये. तर आम्ही गिफ्ट बॅग आणि गिफ्ट घेण्यासाठी आलो आहोत. तर नीलच्या टीचरला, हो ना नीलू,
Hmm.
Christmas gift. आणि हे बघा, इथे Christmas च्या सगळ्या वस्तू लावलेल्या आहेत. दिसले? छान छान. तुम्हाला दाखवते मी हं. हे बघा, या ठिकाणी दिसले. भारतामध्ये आपल्याकडे दिवाळी जसा सगळ्यात मोठा सण असतो, तसेच अमेरिकेमधील Christmas हा सगळ्यात मोठा सण असतो. आणि या ठिकाणी हा सेक्शन जो आहे खूप मोठा सेक्शन आहे. त्या ठिकाणी फक्त Christmas चं तुम्हाला सामान बघायला मिळेल. मग त्यात म्हणजे डेकोरेशनचं सामान आहे, गिफ्ट देण्याचं सगळ्या वस्तू या ठिकाणी बघायला मिळतील, चॉकलेट वगैरे बघायला मिळतील. आणि तर या ठिकाणी गिफ्ट देण्यासाठी मेन्स प्रॉडक्ट आहे, लेडीज प्रॉडक्ट्स या ठिकाणी दिसतील, मसाजर वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भरभरून सुंदर सुंदर गिफ्ट आयटम या ठिकाणी आहेत. तर टीचरलासुद्धा गिफ्ट देतात, काही मुलं देतात, काही नाही देत. माझी मुलं दरवर्षीच देतात. तर मी आता नीलसोबत आले आहे त्याच्या टीचरला गिफ्ट घेण्यासाठी. Christmas च्या वस्तूंचा किती मोठा सेक्शन आहे पाहिला. हे बघा, या ठिकाणी
Hot cocoa.
नील बघतोय गिफ्ट आयटम.
Hot cocoa
हे बघा,
Nah. 9.97. That's expensive.
हे बघा, असं नाही म्हणायचं. हे बघा, आवडलं तुम्हाला हे? हे बघ, तिकडे पण आहे. नील बघतोय आता त्याच्या टीचरसाठी Christmas gift. बघू कसं आहे ते, बघू बघू बघू.
हा एक एक चॉकलेट आणि एक मागे. ते टीचरला आवडेल. सगळे टीचर्स कॉफी.
हे बघा इथे, हे बघू बॅग
हे हा बघ, $15.
छान आहे. <laughs> आवडलं का तुम्हाला हे गिफ्ट नीलच्या टीचरसाठी? नाही, हे छान आहे का? हे कसं आहे?
Oh, wow.
हे आवडलं का? हे आवडलं? हे घेऊया का? हे पण आहे, हे बघा, बाऊल आहे.
Spicy ramen.
इथे छान आहेत गिफ्ट,
Wow.
हो ना?
That.
It's a lot.
हे बघा किती छान छान गिफ्ट आहे. तर हे बघा या ठिकाणी आता टीचरसाठी गिफ्ट पॅक करून झालेत नीलचे. हा एक स्टारबक्सचा मग. ओके, यावरती नाव झालेत सगळे ना.
आणि
लास्ट वन, त्याच्यावरती नाव लिहिलं.
याच्यावरती मिस जॅक्सन लिहायचं. ती नाही बसणार.
यात किती बसल्या?
टॉमी हिलफिगरचा अजून बसणार.
याच्यात 4 बसल्या. तिकडे
ते 3 4 बसू शकते याच्यात.
गिफ्ट बॅगच मोठ्या झाल्या ना, आणि गिफ्ट पण मोठे झाले आपले. इथे एक बसेल साईडने घाल. इथं असं इथेच ठेव का इकडे बसेल. छोटे छोटे घ्यायचं नीलू बॅगा.
बस.
पण हे अरे आत्ताच फाडून टाकतो का ती बॅग बसते. बघा अरे ती छोटी आहे. थांब मी खालून आणते, थांब. हे बघा आता हे सकाळी कारमधून स्कूलला जायचंय आणि बॅकपॅक पण आणि त्याचे बाकीचे वस्तू, आणि फक्त बॅकपॅक नेणार आहे.
बाकीचे काय नाही उद्या. बॅकपॅक आणि लंच बॉक्स
बॅकपॅक आणि लंच बॉक्सची बॅग
आणि ऑर्केस्ट्रा. हो.
आणि मग सगळंच आहे ना मग. म्हणजे ऑर्केस्ट्राचं पण आहे, व्हायोलिन बरोबर, व्हायोलिनची ती एवढी मोठी बॅग, लंच बॉक्स आणि बॅकपॅक. नीलची दिसली. अरे थांब मी मोठी आणते बॅग.
हे बघ लेगोचा किती मोठा.
बस. हे बघा काय चाललंय, याच्यात बसत नाही, त्याच्यात बसत नाही.
चल बसली.
हे बघा कसरत चालू आहे. हा हे बघ, नीलची कसरत चालू आहे या बॅगमधून त्या बॅगमध्ये. हे बघा, आधी ह्या बॅगमध्ये भरले, कारण हे बॅग, बिग बॅग किती मोठ्या आहेत बघा.
4. 5, अजून एक बसेल. 6.
ही लेगोची काढली आता मोठी बॅग. हे बघा.
बघ, याच्यात सहा बसलं.
बरं, आता अशा आडव्या ठेव, याच्यात बसून जातील. चला ठेवा. अजून एक बसव. चला. हां, आणि पकडा, पकडता येतं का बघा. हो ना, ते नाही, याचं पण कॅपॅसिटी बघा. हँडल. हां, इथे पण बसेल ना अजून एक. ए नीलू, चुरगळलं ना. चालेल, जाऊ दे. अजून एक त्याच्यात घालून टाक इथे साईडला, का नाही चुरगळणारच ना. हे बघा, चला.
Wait a minute.
हे बघा, रेडी टू गो. हे बघा, दाखवा.
मोठा बॅग.
खूप मोठा बॅग आहे, खूपच. हे बघा लेगोचा दिसलं. हे बघा.
टीचरसाठी Christmas गिफ्ट्स.
किती टीचरला?
10.
10. आणि कसरत झाली आमची खूप. याच्यात नाही, त्याच्यात नाही. खूप मोठे मोठे बॅग आहेत ना ह्या.
त्या लेगोचं किती मोठं घेतलं.
हो, ही खूपच मोठी. चला, झाली फायनली पॅकिंग झाली. तर गिफ्ट बॅगच मोठ्या, गिफ्ट पण मोठे, आणि त्यामुळे न्यायचं कसं? तर आता शॉपिंग केलेल्या बॅग मोठे मोठे आहेत, पण त्यातसुद्धा त्या पूर्ण बसत नव्हत्या बॅग. तर त्याला लेगोची एक आता सापडली, ती खूपच मोठी आहे. त्याला मी किती $300चं लेगोचं हे घेतलं होतं <laughs> गिफ्ट. ते ते खूप मोठा बॉक्स होता लेगोचा. त्याची बॅग त्याला आता सापडली, अगदी नवी कोरी तशीच. तर त्यात बऱ्याच गिफ्ट बॅग बसल्या टीचरच्या. तर आता 2 बॅगांमध्ये ते डिवाईड केलेले आहे. आणि उद्या मग व्हायोलिन पण असणार आहे, लंच बॉक्स पण असणार आहे, अजून त्याचं दप्तर बॅकपॅक पण असणार आहे, आणि ह्या गिफ्ट बॅगच्या बॅगा पण.
तर <laughs> एवढं सगळं सामान घेऊन जाणार उद्या तू आता. तर वेगवेगळे गिफ्ट घेतलेत. स्टारबक्सचे मग घेतलेत, ते पण वेगवेगळे घेतलेत, म्हणजे वेगवेगळे गिफ्ट घेतलेत छान छान. <laughs> तर स्टारबक्सचे पण घेतलेत, स्टारबक्सचे मग वगैरे अजून इतर घेतलेत आणि कॅन्डल वगैरे घेतलेत. उद्या लास्ट दिवस आहे, मग Christmas च्या सुट्ट्या लागणार आहेत त्यांना, तर परवापासून. तर आता <laughs> दिलेत गिफ्ट सगळे टीचरला आणि पुढच्या वर्षी तो हायस्कूलला जाणार आहे. हे आता मिडल स्कूलचं लास्ट इयर आहे, परत टीचर तर भेटणारच नाही. आणि अगदी लहानपणापासूनच तो Christmas gift देत आला आहे. अजून मदर डेला पण टीचरला देत असतो गिफ्ट. अजून इतर पण येतात, कोणते कोणते डे असतात तिथे, तेव्हा पण देत असतो गिफ्ट. आणि नेहमी दुसऱ्यांना खुशी द्यायची असते असं मी माझ्या मुलांना शिकवलं आहे. आपण जे स्प्रेड करू ते आपल्याला मिळत असतं. तर नेहमी तुम्ही आनंद द्या, कोणत्याही प्रकाराने तुम्ही आनंद द्या, प्रेम प्रेम वाटा, लव. जीवन त्याच्यासाठीच आहे, प्रेम देण्यासाठी. सगळ्यांना भरभरून प्रेम द्या, हो की नाही? समोरच्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आपल्याला जास्त सुख देऊन जातं, हो की नाही? तर भारतात पण देतात का दिवाळीच्या वेळेस टीचरला गिफ्ट? नाही तर मग Christmas सेलिब्रेट करतात का, Christmas ला देतात का, की टीचर डेला टीचरला गिफ्ट देतात? ते नक्की सांगा. चला, खूप रात्र झालेली आहे आणि काल पण गेलो शॉपिंगला, आज पण गेलो शॉपिंगला. नीलच्या टीचरसाठी चॉकलेट, गिफ्ट आणि बराच आता वेळ गेला, कारण बॅगा बसतच नव्हत्या कशातच. जसा आपला दिवाळी सण असतो तसाच अमेरिकेतील लोकांचा Christmas हा सण असतो. तर 2 आठवडे सुट्टी असते सगळ्याच स्कूलला. सकाळ झाली, नील आता शाळेत चाललाय आणि बघा आता तुम्ही त्याच्या बॅग.
बॅग कसा नेणार आहे तो? तर आता परत अरेंजमेंट चेंज झाली. एक आता गळ्यात अटकवता येईल अशी बॅग दिली. आता हे पण न्यायचं. हे आता हे बॅग परत चेंज झाली, याच्यात घातलं. हे अटकवता येईल त्याने सांगितलं गळ्यामध्ये. आणि लंच बॅग पण आहे ना, लंच बॉक्स हा पण बराच मोठा आहे. चला बॅकपॅक घ्या. आता कसं कसं करणार आहे? हे अटकवा ना बाबू. हे बघा नीट, हे गळ्यात अटकवा. गळ्यामध्ये अटकवा ना. चला.
हो.
आणि हे धरा आणि आरोकडे दे मग हे.
अनलॉक करणार?
हो, अनलॉक करते ना. हे बघा, नील आला स्कूलमधून. आवडले सगळ्यांना गिफ्ट?
हो.
इकडे या, इकडे या, इकडे या. टीचरने ओपन करून बघितलं तुमचं गिफ्ट?
हो.
खूप आवडलं सगळ्यांना?
हो. हो. स्टारबक्सचं खूप कप आवडलं खूप. आता टीचरनी पण आम्हाला कॅन्डी दिला. सगळ्या टीचर्सला खूप खूप गिफ्ट मिळाला.
किती मिळाला?
एवढा.
एवढा पूर्ण टेबलवरून? <laughs> नील आत्ता शाळेतून आला, त्याने सांगितलं सगळ्यांना खूप खूप गिफ्ट आवडले. आणि एक टीचर तर माहिती आहे का, ते गिफ्ट बघताच म्हणाली की मी जवळजवळ 10 वर्षापासून हे शोधत होते गिफ्ट, मला कुठेच मिळत नव्हतं. तर काय माहिती आहे का ते, तर ग्रीन कलरचा स्टारबक्सचा मग ती शोधत होते. तर ग्रीन कलरचा स्टारबक्सचा मग तिला कुठेच मिळत नव्हता. ती इतकी खुश झाली, <laughs> खूप म्हणजे खूपच. आणि सगळ्यांनाच सगळे गिफ्ट आवडले म्हणाला. आणि मग टीचरने यांना पण चॉकलेट दिली सगळ्याच टीचरने. आणि लास्ट वीकपासून सगळे मुलं गिफ्ट देत होते. तर रोजच <laughs> मुलं गिफ्ट देत होते, ज्याला जमेल तसतसे आणून देत होते. तर मला सांगत होता आत्ता काल एवढा टेबल भरून गिफ्ट होते, आजसुद्धा मॅडमचे सगळ्याच टीचरचे अगदी टेबल भरून भरून गिफ्ट होते सगळ्यांनी दिलेले.
तर चला, आणि आज होता शेवटचा दिवस, तर आता उद्या शाळा नाही, उद्या आहे शनिवार. तर आता Christmas च्या सुट्ट्या लागल्यात नीलला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.